महाराष्ट्राच्या विधानसभेचं मतदान उद्या होत असताना काल रात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. याची करविता करविता कोण आहेत आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. जे देवेंद्र फडणवीसचे प्रतिस्पर्धी असतात त्यांच्यावर हल्ले होतात, पैसे वाटताना पकडले जातात. आत्ता सकाळी वसई विरार या ठिकाणी पैसे वाटताना त्यांचे राष्ट्रीय नेते पकडले गेले. जे देवेंद्र फडणवीसचे राजकीय शत्रू आहेत, त्यांच्या पक्षातील असतील, इतर पक्षातील असतील, त्यांसाठी अशा प्रकारे गेम करतात. भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक उमेदवार उद्योगपती त्यांच्यासाठी पैसे वाटतोय, पण ते पकडले जाणार नाही. परंतु त्यांनी सकाळी मराठा नेता असलेले विनोद तावडेजी हे पैसे वाटत असताना पकडले गेले, त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली, कारण त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत, स्वकीय पक्षातील असतील ते प्रतिस्पर्धी आहेत. इतर पक्षातील जे जे काही त्यांच्या विरोधात नेते बोलतील त्यांच्यावरती ते कारवाई करतात. त्यातील एक अनिल देशमुख आहेत. परंतु देवेंद्र फडणवीसला माझी विनंती राहील की अनेक लोक पैसे वाटतात, त्यांना देखील आपण पकडून द्यावं, पण ते पकडून देतील की नाही शंका आहे.